गुड मॉर्निंग मित्रांनो, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. आज आहे डे ट्वेंटी सेवन. निघतोय आपण इथं, आत्ता आलोय आपण इथं, बॅग ठेवतोय आपण सध्या. तर आता नाश्ता करायला चाललोय. डेची सुरुवात, दिवसाची सुरुवात ह्यांनी आईस्क्रीमपासून सुरू केलेली आहे.
गपरे आणि टेन्शन मध्ये.
रिलॅक्स होण्यासाठी. रामचं राहिले त्याच्यामुळं तो आईस्क्रीम खाऊन माझ्या फॅन्सकडून बेस्ट ऑफ लक यासाठी. मग मामा, हां नाही नाही तुम्ही तिथं होय.
नाश्ता केला का नाही? चहा पाणी नाश्ता केला का नाही? नाही करा की. हां
रात्री सोय कशी होती?
हाय नाही एवढं.
हां नाही वे चांगली, पण आपण ते इथली त्या ह्याच्यापेक्षा बरी होती.
आम्हाला माहिती आहे.
बाकीची ती राहुरीची, परत आपण धुळ्याला गेलतो ना, त्यापेक्षा बरं होतं त्यातले त्यात.
अरे आम्हाला माहिती आहे, लय बांगार हे झालं, वडा झालं.
आज आपल्याला डाएट मोडला आहे, आपल्याला समोसापासून सुरुवात करायला लागलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं मिसळ घेतली तरी मी तरी समोसा तरी घेतला. तर ह्या सरांचं राहिलेलं आजचं कॉम्पिटिशन, तर आपल्याला आदित्य सर त्यांना लिहून देत आहेत. त्यांना एक्सपिरियन्स आहे ऑन टाईम.
ऑन टाइम प्रिपरेशन. लग्नाच्या आधी एकत्र राहणे म्हणजेच लिव्ह रिलेशनशिप.
जे सर लिव्ह इन रिलेशनशिपवर देत आहेत.
पाश्चात्य देशात उदयास आलेली ही पद्धत आज भारतीय संस्कृतीचे, भारतीय समाजाचे दार ठोठावत आहे.
सारांशला आता मराठीत सारांशच म्हणतात.
वर्षानुवर्ष धर्म धर्म वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष विवाहावर विश्वास ठेवणारा आपला समाज एवढ्या लवकर या पद्धतीला स्वीकारेल काय वाटत नाही.
अशा ह्या माझ्या
आणि म्हणूनच मी कृषी शिक्षण क्षेत्राचा विद्यार्थी,
पर्सनल वैयक्तिक विचारात.
कोड क्रमांक एकशे पाच, उपस्थित सर्व मान्यवर तसेच माझ्या सर्व प्रतिस्पर्धींना माझा नमस्कार. मी आज लग्नाच्या आधी एकत्र राहण्याचे परिणाम ह्या विषयावर आपले मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम सांगू इच्छितो, तसं तर सगळ्यात आधी माझ्याकडे बघून तुम्हाला समजलं असेल की ह्या विषयाचा मला काय वैयक्तिक अनुभव नाही, पण चिखलात फसले.
भावांनो, आपलं झालेलं आहे सगळ्या आपल्या कॉलेजचं सगळ्या मेंबर्स झालेलं आहे. त्या सरांचं राहिलेलं पण ह्यांचं पण झालंय. पण विषय आता प्राईज डिस्ट्रीब्युशन राहिले, तर अपेक्षा आहे कोणाला एक कोणाला तरी एकाला भेटेल, तर त्या एक दोन भेटतील, त्याच्यामुळं आम्ही थांबलोय. माझं तर नाही आहे फिक्स माहिती आहे, तर प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे थोड्या वेळाने.
माझं पण नाही, माझं पण नाही.
मित्रांनो, आपण आत्ता कॅम्पस फिरतो, बॅक कॅम्पसला चाललोय. ती जी बिल्डिंग होती काल दाखवलेली ती आहे फार्मसी बी एस सी ॲग्री ती सगळी, आणि ही आता यांची नवीन बिल्डिंग झाली त्या साईडची बी एच एम एस, नंतर दाखवतो पुढनं. तर बसून बसून तर बसून बसून बोर होत होतं, त्याच्यामुळं आपण बॅक कॅम्पसला चाललेलो आहोत. तर आपलं झालेलं आहे. तर आपला बारामतीचा ग्रुप आपण टाइमपास करत आहोत, तुम्ही बघू शकता सगळेजण टाइमपास करत आहेत. आपले अनिकेत सर आले, ओके, काय सांगायचंय फॅन्सला? अहो, तर गणपतीच्या दर्शन करून आपण जाऊया. आत्ता आहे रिझल्ट आहे, सगळ्यांना अपेक्षा आहे रिझल्टची. तर अं, बघू, रिझल्टची अपेक्षा आहे एक दोन मेडल तरी आम्ही घेऊन जाऊ. <laughs> नाही, एक दोन मेडल कॉलेजमधनं एक दोन मेडल तरी भेटणार.
वक्तृत्व स्पर्धाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे राहुरी विद्यापीठाच्या सर्वच दहा जिल्ह्यांमधील आलेल्या कॉलेजेसचे विद्यार्थी, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले परीक्षक, त्यांच्याबरोबर आलेला शिक्षण संस्था आपण पाहिलं असेल ग्रामीण भागात आहे. गाव पातळीवरती एक अतिशय चांगलं शैक्षणिक संकुल कसं असावं याचं उदाहरण म्हणून श्रीराम शिक्षण संस्थेकडे पाहिलं जातं. आता तुम्ही सगळे नवीन विद्यार्थी आहात. मागच्या दोन वर्षापूर्वी राहुरी विद्यापीठावरती सिनेट मेंबर म्हणून मी पाच वर्ष काम केलेलं आहे आणि जेवढे म्हणून विद्यार्थी म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, माझ्या माहितीप्रमाणे त्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी
One thirty eight. Code number ninety eight, A C Baramati.
अहो का हो?
A C Baramati.
तर अजून एक बारामतीला भेटलेला आहे आपल्याला ब्रॉन्झ.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे.
बारामती शिवाय कोण?
लय मोठ्यानं ओरडू नका, खरं सांगतोय मी, लय वरडीन परत. ह्यांचं नाव काय रे? काळे सर आहेत ना? सुतार सर आहेत.
दिला आहे "Raise your voice for cause, shock the world with a pause." चांगला स्लोगन दिला आहे. आपण पाणी उमेदनं निघलोय. आपल्याला जिग्नेशचे दोन मेडल आणि केशवीचे एक मेडल भेटलंय. जिग्नेश, काय म्हण, anything anything? <laughs> Two medals, दोन मेडल भेटलेत. हा, काय वाटतंय?
छान वाटतंय.
आपण समाधान हॉटेल समाधान धाबापाशी थांबलेलो आहोत.
अक्का मसूर पनीर वगैरे नियोजन केलं. सर बसले तिकडं. खटमध्ये जेवण होऊन खटमध्ये पाऊस सुरू झालाय. तर आम्ही सगळे बसलोय, सगळेजण पाऊस थांबण्याची वाट बघत आहेत. फुल जेवलोय खटमध्ये. तर आपण सरडे ह्या गावात आलेलो आहोत सरांच्या घरी, जे आमच्याबरोबर सर होते बेलदार सर, त्यांच्या घरी. अहो व्हिडिओ आहे डायरेक्ट. त्यांच्या घरी आलेलो आहोत. सरांनी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर चाललोय आपण. तर सर्वजण चहा पित आहेत सरांच्या घरी.
सुधर रे सुधर.
चहा सरांनी सरांनी चायची सोय केलेली आहे आपल्याला. तर आपण सरांचं घर रिव्हील करत आहोत.
तसलं नको.
ए यार झालं पण गाणं.
र र र कंप्लीट तो करो.
कोणावर?
गुस्सा तेरा वल्ला वल्ला. सपोर्ट करा, मी गंध गाणं म्हणते. उफ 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 फ.
काय आपल्या?
फ वरला गाणं आहे बर का? फ आलाय आता. माझ्याकडे गाणं.
तर मित्रांनो आपल्या घरी आलेलो आहोत. किती काय झालं तरी आपलं ते आपलंच असतं. काल गेलतो तर आत्ता पवाय चाललोय. अं, सात पावणे सात सहा सव्वा सहा वाजता आलो असेल. तर अभी तो अभी जा रहा हूँ, तो बहुत swimming करूँगा, अभी तैरूँगा. बहुत नींद आ गई है ऐसा, इसलिए रिलैक्स होने के लिए swimming करने के बाद फिर से पावर आती है. तो दोन मला तर नाही वाटत ॲग्रीचा असा कॅम्पस कुठे भेटेल. माहीत होतं आधीच, पण तरी पण आज बाहेरनं जाऊन आल्यामुळं म्हणून सांगावं वाटतंय. नाद एकदम पोरं बिरं खेळतात. सनसेट झाला आहे, ओकेमध्ये नियोजन आहे. पवायसुद्धा आता मज्जा येणार आहे.
मित्रांनो, पाहून झालेलं आहे. स्टँड काय नव्हतं, त्याच्यामुळे काय रेकॉर्डिंग केली नाही. तर आज जय श्रीराम शंकरा शिवशंकरा.